पाटण तालुक्यामध्ये सर्वत्र भगवं वादळ. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पाटण तालुका जो गेले अनेक वर्षापासून पाटणकरांचा अभेद्य बालेकिल्ला समजला जात होता, तो आता पूर्णपणे ढासळला आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत पाटणवर शिवसेनेचा भगवा फडकवला आहे. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पाटण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर शिवसेनेचा झेंडा दिमाखात फडकला आहे. मंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने इथे एकतर्फी विजय मिळवला आहे. जिल्हा परिषदसाठी शिंदे गटाचे सहा उमेदवार विजयी तर भाजपला केवळ एक जागा मिळाली आहे. हीच परिस्थिती पंचायत समिती गटासाठी कायम राहत शिंदे गटाने तब्बल तेरा जागेवर कब्जा मिळवला असून भाजपला फक्त एका जागेवर समाधान मानावे लागले आहे. हा विजय केवळ एका निवडणुकीचा विजय नसून पाटणकरांच्या वर्चस्वाला दिलेला मोठा धक्का आहे. पाटणकरांचा झालेला हा दारुण पराभव आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला असून या पराभवाचे नेमके कारण काय याचा अभ्यास करणे आता पाटणकर गटासाठी गरजेचे झाले आहे. दुसरीकडे संपूर्ण सातारा जिल्ह्यात जरी भारतीय जनता पक्षाला चा बोलबाला दिसत असला तरी पाटण तालुक्याने मात्र आपली वेगळी ओळख जपली आहे. केवळ आणि केवळ शंभूराज देसाई यांचाच करिश्मा चाललेला पाहायला मिळत आहे. साताऱ्याच्या एकूण राजकीय समीकरणाचा विचार करता जिल्ह्याच्या राजकारणात आता पाटण तालुक्याची आणि विशेषतः देसाई गटाची मदत घेण्याची वेळ भाजपवर किंवा इतर मित्र मित्रपक्षावर येण्याची दाट शक्यता झाली आहे. एकंदरीतच शंभूराज देसाई यांनी पाटणमध्ये आपली ताकद सिद्ध केली आहे. या विजयामुळे येणाऱ्या काळात साताऱ्याचे राजकारण कोणती कूस बदलणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. अशाच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.